सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो नुकताच आता पाऊस झालेला बघू शकता सगळं. हा अवकाळी पाऊस झालेला आहे मित्रांनो. बघू शकता सगळीकडे. ते लोक यार वेगाने चालतात यार, जरा हळू नाही चालत. सो मित्रांनो बघू शकता पाऊस वगैरे झाला आहे, पण याच्यामुळे मित्रांनो उकाडा आणखी वाढेल, कमी होणार नाही. सो निघतोय मित्रांनो, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. काय आता ब्रेकर लावायलाच नको. आणि तो इथं नाही, या ठिकाणी हवा होता. एक या ठिकाणी आणि या ठिकाणी, या ठिकाणी एक हवा होता, इथं एक आणि त्या तिथे एक. बरं वाटतं का? आणि काय विनाकारणाचे आलाच भेटत ब्लॉगमध्ये कुठे नाही आता ब्रेक मारत गाडी बोलणं कमी होणार नाही, पण एवढं खरं. चांगलं जास्त पहिले बंद करा. ए इडियट चालले, ए इडियट वरचा माडाच रिकामा असला काय होणार आहे? येडे लोक असे चालतात आहेत का नाही येडे?
असे येड्यासारखे चालतात. समोर बघा इथे हेल्मेट हातात, छान जनशक्ती बरोबर का P T S लवकरच आणखी जर ऑटो झाला एअरटेलवाल्याला टिप्स दिली असती तसे. तो चला मित्रांनो, व्हिडिओला मी करतो एंड. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करा, थोडं प्रेम देत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.